की ही टाकी इतकी आतमध्ये खोल आहे की नाही नाही बोलून एकावर एक चार ते पाच माणसं बसू शकतात, इतकी आतमध्ये टाकी खोल आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या माचीवर तटबंदी लगत आणि इथे तटबंदीवर पहारा ठेवणाऱ्या मावळ्यांसाठी शौचकूपाची व्यवस्था केलेली आहे. गावात दुसरी वाट ही गडाच्या इथे येते ती म्हणजे ही दुसरी वाट. हे तुम्ही पाहत असाल की ह्या बाजूनी सुद्धा आपण ह्या गडावर चढू शकतो, पण तो पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत केलेल्या पुरंदरच्या तहामध्ये जे स्वतःकडे बारा गड राखून ठेवले होते, ज्या गडांपैकी हा एक महत्त्वाचा गड आहे. त्या गडाला आज आपण भेट द्यायला आलो आहोत. नमस्कार मंडळी, मी गणेश मांडवकर आणि माझा मित्र यश तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche Youtube चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलो आहोत दुर्गश्री घोसाळगडाला भेट देण्यासाठी, ज्याचं दुसरं नाव आहे वीरगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाला पुरंदरच्या तहामध्ये स्वतःकडे ठेवून घेतलं होतं. सर्वप्रथम महत्त्वाचं म्हटलं तर ह्या गडाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर सर्वात जवळचं जे रेल्वे स्थानक आहे ते रोहा रेल्वे स्थानक. तिथून तुम्हाला कोणत्याही लोकल ट्रेननी म्हणजे रोहा दिवा ट्रेनने तुम्ही रोहापर्यंत येऊ शकता आणि तिथून डायरेक्ट तुम्ही रोहा मुरुड बसने डायरेक्ट घोसाळगडच्या पायथ्याशी घोसाळे गावापर्यंत येऊ शकता. तिथून तुम्हाला एक अर्धा तासाचा हा ट्रेक आहे. याच्यानंतर आपण गडावरचा जाण्याचा रस्ता, जो पायरी मार्ग, पायऱ्या जे कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या, त्या सगळ्या अवशेष आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर शेवटला आपण गडाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. चला तर मग
चार ते पाच मिनिटं चालत आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतील त्या म्हणजे कातळात कोरल्या गेलेल्या पायरी पायरी वाटांचे अवशेष. तसंच त्यानंतर इथून पुढे सरळ चालत गेल्यानंतर आपल्याला मुख्य म्हणजे पाहायला मिळेल ते म्हणजे या दरवाज या गडाच्या हा दरवाजाचे अवशेष.
गडावर आपण एक दहा ते पंधरा मिनिटात पोहोचतो. स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं मी गडावर जे कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्यांचे जे अवशेष आहेत आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जर अवशेष तुम्ही जर प्रथम पाहायला गेला तर हे गडाचा आहे महादरवाजा. बाजूचे तुम्हाला दोन दगडी अवशेष तुम्हाला दिसतात, पण वरची जी कमान आहे ती पूर्णपणे तुटलेली आहे, कारण इंग्रजांनी त्यावेळी हल्ला केलेला होता. ही बाजूला तुम्ही तटबंदी पाहू शकतात आणि इथून जर तुम्ही सरळ पुढे आलात तर इथे तुम्हाला तीन अवशेष प्रामुख्याने पाहायला मिळतील.
या बाजूला आपण रायगडावर नगारखान्याची तर बघितलात की शरभ शिल्प तुम्हाला पाहायला मिळेल. त्या रायगडासारखंच ह्या दरवाजाला सुद्धा शरभ शिल्प होते आणि त्याचं हे भक्कम पुरावा तुम्ही इथे पाहू शकता. ते शरभ शिल्प अजून सुद्धा इथेच पडलेले आणि भग्न अवस्थेत पाहायला तुम्हाला मिळेल. आणि इथून जर तुम्ही पुढे पाहायला आलात तर हे एक कातळामध्ये कोरलेली पाण्याची टाकी, काही ठिकाणी ह्याचे उल्लेख दारू कोठार म्हणून सांगितलेला आहे, परंतु महादरवाजाच्या समोरच दारू कोठार असणं अशक्य आहे. हे जर तुम्ही कोठार बघितलात, कोठार किंवा पाण्याची टाकी, आणि लगेचच ह्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळेल ते गडातून बाहेर जाण्यासाठी एक बनवलेली चोरवाट म्हणू शकतो. म्हणजे गडाच्या बाहेर जर जायचं असेल तुम्हाला, जर एखाद्या गनिमांनी हल्ला केला, मुघलांनी हल्ला केला तर गडाच्या बाहेर सहज जाण्यासाठी ही एक चोरवाट आहे. ती पूर्णपणे गडाच्या मागच्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळते. इथे जर तुम्ही कधी आलात आणि इथे जर उन्हाळ्यामध्ये जरी बसलात तर तुम्हाला एकदम थंड हवेचा तुम्हाला पूर्णपणे अहसास होऊ शकतो. आणि ह्या बाजूला तुम्ही जर चालत आलात तर आता आपल्याला इथून गडाचे दोन भाग पडतात. एक आहे ती त्या बाजूची माची आणि माझ्या मागे आहे ते गडाचा बालेकिल्ला. तर सर्वप्रथम आपण माची पाहून घेऊ. माचीवर जेवढे अवशेष आहे, माचीवरचा बुरुज, तिथला ध्वजस्तंभ, स्वराज्याचा आपला फडकणारा भगवा, तो पाहिल्यानंतर भक्कम तटबंदीच्या सहाय्याने आपण गडाच्या वरती बालेकिल्ल्याकडे जाऊया. गडावर आपण वरती आल्यानंतर तुम्हाला बोलायला माचीच्या बाजूला आलात की तुम्हाला हा महत्त्वाचा इथला बुरुज दिसेल, जो माचीच्या बाजूचा बुरुज आहे, जो पूर्णपणे आपल्या माचीवरून ह्या पूर्ण परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी याचा शक्यतो वापर केला जायचा. या बाजूनी ह्या बाजूला इथून तुम्हाला मांदरची खाडी दिसेल आणि या बाजूला खालती तुम्हाला इथे दिसेल ते घोसाळे गाव, ज्या गावाच्या रक्षणासाठी हा गड खूप महत्त्वाचा होता. आणि ह्या बाजूला पूर्ण रोहा प्रदेश, या साईडला आपल्या माझ्या ह्या साईडला तुम्हाला तळगड पाहायला भेटेल, तो पण बालेकिल्ल्यावरून तुम्हाला दाखवू. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा अवशेष जर तुम्ही जर पाहायला गेलात तर ह्या गडाच्या ह्या माची, जी महत्त्वाची माची आहे, जी एक सर्वात महत्त्वाची माची मानली जाते, कारण ह्या गडाच्या माचीच्या बाजूला जी तटबंदी इतकी भक्कम आहे ती अजूनसुद्धा तुम्हाला ती त्याच स्वरूपात, त्याच भक्कम रूपात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या माचीच्या तटबंदीला तुम्हाला शौचकूप सुद्धा पाहायला मिळतील, ते तुम्हाला आता मी पुढे दाखवतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या माचीवर तटबंदी लगत आणि इथे तटबंदीवर पहारा ठेवणाऱ्या मावळ्यांसाठी शौचकूपाची व्यवस्था केलेली आहे. ती तुम्हाला त्या काळातली व्यवस्था तुम्ही अजून आत्ता सुद्धा पाहायला तुम्हाला मिळेल, कारण अशीच एकदम सेम शौचकूप तुम्हाला रसाळगडवर सुद्धा तुम्हाला मी दाखवले होते, त्या तटबंदी लगत सुद्धा आहेत. आणि महा महाराजांच्या स्वराज्यातील प्रत्येक गडकोटांवर तटबंदी लगत सैनिकांसाठी गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी शौचकूपाची व्यवस्था, पाणी पिण्यासाठी टाक्यांची व्यवस्था प्रत्येक गडावर तुम्हाला पाहायला मिळेल. आता माझ्या मागे तुम्ही जर पाहू शकतात तर ते तो आहे बालेकिल्ला, गडाचा बालेकिल्ला. पहिला आपण डाव्या बाजूने जाऊन तीन टाकी पाहू, दुसरी एक महत्त्वाची टाकी गणेश तलाव आणि नंतर ह्या बाजूला शिवमंदिर. हे सगळं पाहून मग आपण शेवटला आपण बालेकिल्ल्यावर जाऊ. पण बालेकिल्ल्यावर जर तुम्ही गेलात तर अजून कोणत्याही प्रकारचे तुम्हाला अवशेष पाहायला मिळणार नाहीत. जे ख आता तुम्हाला पाहायला मिळतील ते अवशेष जे आहेत ते खालती जे मेन गडाच्या खालच्या बाजूलाच आहेत. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही आता माची पाहिलीत. आता आपण गडाच्या माचीच्या ह्या बाजूला जो बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूला जे अवशेष आहेत, पाण्याच्या टाका टाक्या, तलाव, अजून आपल्याला अवशेष, घराचे अवशेष म्हणजेच आपण बोलू शकतो की धान्य कोठार म्हणू शकतो, त्याचे अवशेष आहेत, शिवमंदिर, ते पाहू आणि नंतर आपण बालेकिल्ल्याकडे जाऊ. सर्वप्रथम जर ह्या गडावर तुम्हाला जर महत्त्वाच्या तीन पाण्याच्या जर साठा जर तुम्हाला पाहायचा असेल तर हा इथे जर तुम्हाला मधला मधले जे पाण्याची टाकी आहे त्याचं जे पाणी आहे ते पिण्यायोग्य आहे. ज्यावेळी आम्ही या गडावर मोहिमेसाठी येतो त्यावेळी शक्यतो याच मधल्या टाकीचं पाणी आम्ही पितो आणि त्या पाण्याचा जो स्वाद आहे तो तुम्हाला बिसलरीला सुद्धा बिसलरीच्या पाण्यामध्ये तुला पाहायला मिळणार नाही. ही जी पहिली टाकी आहे या बाजूने जर तुम्ही घेतलात, इकडून थोडं पुढे आलात तर ह्या टाकीवरचं जे पहिलं जे समोर तुम्हाला दिसतंय ते हत्तीचं शिल्प, ते शिल्प खूप कमी जणांनी पाहिलं असेल. ह्या हत्तीचं शिल्प या टाकीवर कोरलेलं आणि टाकी इतकी छोटी नाही तरी आतमध्ये खूप खोलगट आहे, म्हणजे आतमध्ये खूप तिचा विस्तार झालेला आहे. ही आहे पाण्याची दुसरी टाकी, ज्या टाकीचं पाणी आम्ही ज्यावेळी मोहिमेवर असताना पितो. आणि ही तिसरी टाकी, शक्यतो असं असू शकतो की ह्या तिन्ही टाक्यांचं जे कनेक्शन आहे तिघांचं एकमेकांशी कनेक्टेड असेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर ह्या वरच्या बाजूला आलात तर मी अभिमानाने सांगू शकतो की एक चॅनल चालवत चालवत असताना मी एक प्रतिष्ठानमार्फत, एक संस्थेमार्फत या गडावर मोहिमेसाठी येतो. माझी पूर्ण टीम, आमच्या पूर्ण प्रतिष्ठानचे सदस्य या गडावर मोहीम पार पाडत असतात. आत्ताच एक नुकतीच मोहीम पाडली, मोहीम पार पडली. चौदा ते पंधरा त्याच्याहून जास्त मोहिमा झाल्या असतील. त्याची गोष्ट अशी की गडावर स्वच्छता मोहीम राबवत असताना आम्ही या गडावर आलो होतो. स्वच्छता मोहीम राबवत असताना आम्ही अचानक या ठिकाणी आलो असता आम्हाला समजले की इथे थोडे टाकीचे अवशेष आम्हाला पाहायला मिळाले. तर आम्ही तिथला मातीचा जो थर आहे तो वरती काढत काढत आम्ही आलो एक फूट दीड फूट अशी मस्ती करत करत आम्ही पूर्णपणे हा मातीचा थर काढून बाहेर टाकला, चिखल काढला. पण नंतर समजलं की ही टाकी इतकी आतमध्ये खोल आहे की नाही नाही बोलून एकावर एक चार ते पाच माणसं बसू शकतात, इतकी आतमध्ये टाकी खोल आहे. पण काम चालू असताना सातव्या ते आठव्या मोहिमेमध्ये एक दहा फूट खाली गेल्यानंतर, सात ते आठ फूट खाली गेल्यानंतर आम्हाला इथे तोफ भेटली, जी पोर्तुगीजकालीन ब्रिटिशांच्या कालखंडातली तोफ आहे. जी तोफ आम्हाला इथे भेटली चार ते पाच टन इतकी जड ती तोफ होती. तिथे आम्हाला पूर्ण पडलेल्या अवस्थेत भेटली. शक्यतो ही तोफ बालेकिल्ल्यावर असू शकते, सांगू शकत नाही, कारण ब्रिटिशांनी या गडावर हल्ला केला त्यावेळी ती तोफ पूर्णपणे खालती आली आणि इथे अडकून पडली आणि नंतर पूर्ण मातीचा थर लागून तो पूर्ण टाकी पूर्ण गायब झाली. आणि ते टाकीचं काम करत असताना आम्हाला आम्हाला त्या तोफेसोबत असंख्य असे तोफगोळे सुद्धा भेटले. ते तोफगोळे सुद्धा आम्ही जतन करून ठेवलेले आहेत. आणि जर या टाकीच्या जर तुम्ही आतमध्ये गेलात तर इतकं थंड वातावरण आहे की आता सुद्धा या टाकीचं काम चालू आहे. येत्या दोन ते एक ते दोन मोहिमेमध्ये टाकीचं पूर्ण काम होईल आणि ह्या पूर्णपणे जी पाण्याची टाकी आहे, जी शिवकालीन पाण्याची टाकी आहे, तिला एक मोकळा श्वास भेटेल. आणि ह्या पूर्णपणे कामाचं जे श्रेय आहे दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य परिवाराला पूर्णपणे जातं, कारण त्यांनी इतकी असंख्य मोहिमा इथे राबवल्या, दिवस रात्र इथं मेहनत केली, इथे मिळालेल्या तोफगाड्याचं संवर्धन करून वरती तिथे त्याचं लोकार्पण सोहळा पार पडला आणि या तोफ पाण्याच्या टाकीचं सुद्धा काम त्यांच्या हातून लवकरच पूर्ण होईल. आणि वरच्या बाजूला जाऊन ह्या टाकीमध्ये भेटलेला तोफ जी आपण पाहूया, तिला लावलेला तोफगाडा प्रतिष्ठानतर्फे तो सुद्धा पाहूया आणि नंतर मग आपण पुढे वाड्याच्या अवशेषात तिकडे जाऊया. आता आपण तोफ बघितली आणि सॉरी आपण आता एक ती पाण्याची टाकी बघितली, ज्या टाकीचं संवर्धन दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे केलं जात आहे. आणि त्या टाकीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक आपल्याला तोफ भेटली. ती तोफ आपण ह्याच मार्गाने वरती चैन पुलीच्या सहाय्याने चढून, काही मावळ्यांच्या मदतीने चढून ते तोफ आता इथे स्थानापन्न झालेली आहे. आणि आता सुद्धा तुम्ही जी तोफ पाहू शकता की किती अवाढव्य आणि मोठ्या पल्ल्याची तोफ आहे ती, आणि ब्रिटिशकालीन आहे. आणि हा जो तोफगाडा लावलेला आहे तो दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यात परिवारातर्फे त्याचं लोकार्पण सोहळा पार पाडून ह्या तोफेला तोफगाडा लावून एक चांगल्या प्रकारे तिचं संवर्धन झालं पाहिजे याच हेतूने इथे हे तोफगाडा लावण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये सतराशे वीस कालखंड लिहिलेला आहे. म्हणजे शक्यतो छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर ह्या गडावर मुघलांचा आणि नंतर सिद्दींचा जो इकडे पहारा बसला, म्हणजे सिद्दींचा या पूर्ण मुलुखावर कब्जा झाला, त्यावेळीची ही तोफ, त्या वेळीची बनवलेली ही तोफ आहे, ब्रिटिशांच्या बनावटीची तोफ आहे, ती आता सुद्धा ह्या गडावर तुम्हाला पाहायला मिळते. या गडावर आता असंख्य तोफा त्या काळी होत्या, आता त्यापैकी फक्त आपल्याला दोन तोफा पाहायला मिळतात, एक ही आणि आता ह्या बाजूला तुम्ही बरोबर तोफेच्या डाव्या बाजूला जर तुम्ही गेलात तर ही जी वाट तुम्हाला दिसते ती वाट पूर्णपणे तिकडे आता जे पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत जो कोठार आहे तो शक्यतो एक तर धान्य कोठार असू शकतं किंवा दारू कोठार, कारण गडाच्या पूर्णपणे मागच्या बाजूला असल्यामुळे ते पूर्णपणे धान्य कोठार असल्याची शक्यता किंवा दारू कोठार असल्याची शक्यता आपल्याला दिसते. तर आपण त्या बाजूने जाऊ आणि त्यानंतर तिकडचे सगळंपणे वास्तू पाहून घेऊया.
इथे आपण आपल्याला मिळाली तोफ पाहिली. याच्याबरोबर डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की इथे याला गणेश तलाव असं नाव दिलं होतं. ते आता तिकडची जी लावलेली पाटी होती जे स्थानिक प्रतिष्ठानतर्फे ते आता आपल्याला दिसत नाही. हे तलाव सुद्धा तुम्ही पाहत असाल की इथले सुद्धा अवशेष पूर्णपणे तुटलेले आहेत. आणि या तलावाच्या बाजूला तुम्हाला जर पाहायला गेलं तर इथे एक दगडी अवशेष तुम्हाला सुद्धा पाहायला मिळतं. आता नक्की ते कसला अवशेष आहे ते आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही. आणि बरोबर ही डाव्या बाजूची वाट आहे ते पूर्णपणे बालेकिल्ल्याच्या दिशेने, बालेकिल्ल्याला जो जो मार्ग जातो त्या माझी मार्गाच्या दिशेने जाते. आणि इथून जर तुम्ही सरळ चालत गेलात तर तुम्हाला तुम्हाला पाहायला मिळेल ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले कोठार. आणि गडावर येण्याची जी दुसरी वाट आहे ती या गडाच्या मागच्या बाजूला आहे, जी पूर्णपणे आपल्याला घोसाळ्या गावातून वर येते. घोसाळ्या गावातून दोन वाटा वर येतात, एक ही मागच्या बाजूची आणि दुसरी म्हणजे आपण जी स्वतः चालत आलो, जी कातळामध्ये कोरलेल्या ज्या पायरी वाट आहेत ती एक बाजू. आता आपण या बाजूने आलो. प्रथम पाण्याची टाकी, तोफ, तोफेच्या बाजूला असलेला गणेश हौद, तिथून आपण डाव्या बाजूने वळून तुम्हाला सांगितलं की गावात दुसरी वाट ही गडाच्या इथे येते, ती म्हणजे ही दुसरी वाट. हे तुम्ही पाहत असाल की ह्या बाजूनी सुद्धा आपण ह्या गडावर चढू शकतो, परंतु ही जे पायऱ्यांचे जे अवशेष आहेत ते पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले आहेत गडावर हल्ला झाल्यामुळे. समोर तुम्ही पाहू शकतात देवड्यांचे अवशेष तुम्ही आत्तासुद्धा तुम्हाला दिसायला पाहायला मिळतील. आणि इथे कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्यांचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. इथे प्रथमतः स्थानिकांनी ते पाय शिडीची सुविधा केली होती, पण ती आता सध्या इथे दिसत नाही आहे. ही जी पूर्णपणे जे आहेत जे पूर्ण गडाच्या वरती जातात हे जे पायऱ्यांचे अवशेष आहेत, म्हणजे गडाच्या बाजूला जो ज्या बाजूला बालेकिल्ला आहे इथून आपण सर्वप्रथम वर जाऊ. उद्ध्वस्त झालेले झालेला धान्य कोठार किंवा ज्याला ब्रिटिशांनी धान्य कोठार किंवा दारू कोठार असे दोन नावे दिलेले आहेत. कारण ज्या ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये कुलाबा गॅझेटियर नावाचं पुस्तक प्रदर्शित झालं होतं, त्या कुलाबा गॅझेट ब्रिटिशांनी रायगडमध्ये रायगडला प्रथम कुलाबा नाव होतं, कुलाबा डिस्ट्रिक्ट. तर त्या कुलाबा डिस्ट्रिक्टमध्ये असलेल्या सरकारांच्या वर असलेले कालीन शिवकालीन अवशेषांना नाव देण्याचा प्रयत्न त्यांनी संदर्भाच्या केला आहे. तो त्याप्रमाणे तुम्हाला समोर दिसतोय तो उद्ध्वस्त झाला धान्य कोठार किंवा दारुगोळा कोठार. माझ्या मते गडाच्या पूर्ण मागच्या बाजूने असल्यामुळे आणि आतमध्ये पूर्णपणे अरण्यामध्ये म्हणजे पूर्णपणे आजूबाजूमुळे थंड वातावरणामध्ये असल्यामुळे हा शक्यतो दारू कोठार असू शकतो किंवा धान्य कोठार. आता नक्की आपण ह्याला कुठलं नाव द्यायचं आपल्याला या बाबतीत कोणताही संदर्भ आढळत नाही, एकच आहे तो कुलाबा गॅझेटियर. या रस्त्याने आपण चालत आलो, इथे आपण पाहू शकतात इथं दारुगोळा कोठार म्हणून नाव स्थानिक प्रतिष्ठाननी दिलेलं आहे. आतला तुम्ही एरिया पाहू शकतात की शक्यतो याचा उपयोग दारुगोळा कोठारासाठीच केला असावा, कारण आजूबाजूला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दाट घनदाट जंगल आहे. आता ऊन असल्यामुळे पूर्णपणे झाडं सुकलेली आहेत, परंतु या गडावर जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर इतके घनदाट जंगल तुम्हाला पाहायला मिळेल की ह्याच्याहून थंड वातावरण तुम्हाला पावसाळ्यात शक्यतो तरी कुठे पाहायला मिळणार नाही. आणि याच दारुगोळा कोठारामध्ये आपल्या प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम झाली होती. त्या मोहिमेमध्ये आपण त्या दारुगोळा कोठाराचे जे पायऱ्यांचे अवशेष आहेत ते सुद्धा आपण सुस्थितीत लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या बाजूने जर तुम्ही आता गेलात तर गडाला वाळसा घालून पूर्णपणे बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता तुम्हाला पाहायला मिळेल. आपण आता मागच्या बाजूने आलो, धान्य दारुगोळा कोठार पाहिला आणि सरळ त्याच रोडने जर आपण पुढे आलो तर हा जो मुख्य मार्ग जातो तो गडाच्या बालेकिल्ल्याकडे जातो. तो आता ॲक्च्युअलमध्ये बालेकिल्ल्यावर आता कोणत्याही प्रकारचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळणार नाही. पावसाळ्यात फक्त तुम्हाला घनदाट जाडी झाडी एवढंच तुम्हाला पाहायला मिळेल. आता तर पूर्णपणे सुकलेलं आहे, त्याच्यामुळे आता या एवढ्या तापत्या उन्हात जाणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि तुम्हाला सांगितलं की गडाच्या मागच्या बाजूला बालेकिल्ल्याच्या बाजूला तुम्हाला अजून एक इथे तोफ पाहायला मिळते. हा जो आहे बालेकिल्ल्यावर जाणारा रस्ता आणि ही जी माझ्या माझ्या मागच्या बाजूला जी दिसते ती तुम्हाला भव्य दिव्य ब्रिटिशकालीन बनावटीची तोफ ही जी तळगडाच्या दिशेने आहे. तुम्हाला सांगितलं होतं की ह्या जे तोफेचं जे तोंड आहे ते तळगडाच्या दिशेने आणि मांदळच्या खाडीच्या दिशेने केलेलं आहे, कारण तुम्हाला जो सरळ दिसतोय तो आहे तळगड, ज्या गडाचं महत्त्व छत्रपती शिवरायांना खूप महत्त्वाचं होतं आणि ह्याच दोन गडांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये स्वतःकडे ठेवलं. कारण हा जो पुन्हा आसपासचा जो प्रदेश तुम्ही पाहताय उन्हामध्ये सुद्धा किती हिरवा आहे, तर विचार करा पावसामध्ये तो किती हिरवागार दिसत असेल. मागच्या बाजूला दिसते तुम्हाला बालेकिल्ला. आपण आता नाही जाणार, आपण ड्रोनच्या साहाय्याने तुम्हाला हा बालेकिल्ला दाखवण्याचा प्रयत्न करू. ड्रोनमध्ये तुम्हाला सर्व काही क्लिअर दिसेल की बालेकिल्ला आता नक्की कोणत्या प्रकारचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि हा जो मागच्या बाजूने जो दिसतोय तो गडाला पूर्ण वळसा घालून आपण जिथे बसलेलो त्याच ठिकाणी तोच रस्ता पुन्हा तिथे जाणार. तो तिथे प्र प्रथमतः शिवमंदिर तुम्हाला पाहायला मिळेल आणि पूर्णपणे दगडामध्ये कोरलेले एक लेणी टाईप म्हणजे राहण्यासाठी वास्तव्य करण्यासाठी एक तुम्हाला तिथे दगडामध्ये कोरलेले शिल्प म्हणजे ते स्ट्रक्चर आहे, ते स्थापत्यकला तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. आता आपण बालेकिल्ल्याच्या मार्गावर असलेली तोफ पाहिली आणि तिथून बरोबर उजव्या बाजूला आपण मागे आलो आणि प्रथमतः आपल्याला एक पाण्याची टाकी जी कातळामध्ये पूर्णपणे खोदलेली आहे ती पाण्याची टाकी पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेली असते. आता ऊन असल्यामुळे पाणी सुकलेलं आहे. आणि ह्याच बाजूने तुम्हाला जो मी सांगतोय जे शिवमंदिर तुम्हाला पाहायला मिळेल, जे शिवकालीन त्याचं स्थापत्यकला आहे. आता आजूबाजूची भिंत पडलेली होती, ज्यावेळी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे इथे स्वच्छता मोहीम राबवत होतो त्यावेळी अक्षरशः मधल्या वाटेने लोकं ह्या वाटेने लोकं पूर्णपणे या दिशेने येत होते. पण तो ज्यावेळी समजलं की ॲक्च्युअल वाट ही ह्या बाजूने आहे म्हणजे मंदिराच्या उजव्या बाजूने, त्यावेळी पूर्णपणे मंदिराच्या बाजूने दगडांनी भिंत बांधून म्हणजे छोटीशी भिंत स्वरूपाने बांधून त्या देवळाला एक देवळाचं स्वरूप, मंदिराचं स्वरूप प्रतिष्ठानतर्फे देण्यात आलं. आत्तासुद्धा तुम्ही पाहू शकतात की हे मंदिर आता वाटत आहे की खरोखर इथे मंदिर आहे. तुम्हाला सर्वप्रथम मी आतलं शिवलिंग दाखवतो. हे आहे मंदिरामधील शिवलिंग आणि इथे इथे सुद्धा एक देवीची मूर्ती होती असं स्थानिक म्हटलं स्थानिक म्हणतात. या बाजूला आहे ते शिवलिंग. इथे सुद्धा शिवजयंतीच्या वेळी कार्यक्रम असतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि ही दगडामध्ये तुम्हाला कोरलेलं म्हणजे दगडामध्ये पूर्ण तुम्हाला एक लेणी टाईप तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसतं. इथे सुद्धा तुम्ही जर मोहिमेसाठी आलात तर तुम्हाला जेवणासाठी एक उत्तम सोय म्हणून जर इथे बसून तुम्ही करू शकतात. खूप थंड वातावरण या परिसरामध्ये असतं. आता आपण ह्या बाजूने सरळ जाऊया गडाच्या पुन्हा त्या दिशेला ज्या दिशेने आपण आलो होतो त्या दिशेने जाऊन आपण या व्हिडिओचा शेवट करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या गडावर जेवढे अवशेष आहेत, वास्तू आहेत शिवकालीन तुम्हाला पाहायला मिळतील, तेवढ्याच ह्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या घोसाळे गावामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वात महत्त्वाचं, ज्या आम्ही मोहिमेमध्ये येतो, ज्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये आम्हाला राहायचा मान मिळतो त्या देवीचं मंदिरसुद्धा तुम्हाला ह्या गडाच्या पायथ्याशी तुम्हाला पाहायला मिळतं. ती मूर्तीसुद्धा पूर्णपणे पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती आहे. ती मूर्तीसुद्धा तुम्ही पाहू शकतात गडाच्या पायथ्याशी. गडाचे ट्रेक चालू करण्याआधी तुम्हाला ती देवीची पूजा करून तिचा आशीर्वाद घेऊन तुम्ही या पूर्णपणे ट्रेकला सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर थोडा वरती आलात की तुम्हाला स्वयंभू गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पाचं मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला गावामध्ये जर ह्या गडावर ट्रेक करता करता तुम्हाला जिथं वास्तव्य करायचं असेल तर ह्या गावामध्ये असे अनेक घरं आहेत जे तुम्हाला राहण्याची किंवा खाण्याची तुम्हाला सोय करू शकतात. ज्याच्यामध्ये तुम्हाला जेवण असू दे, थंड पाणी असू दे, जे काय ज्यूस वगैरे असू दे, पूर्णपणे सोय तुम्हाला ते अल्प दरामध्ये करून देतील. इतकी चांगले ग्रामस्थ या तुम्हाला गावामध्ये पाहायला मिळतील. म्हणजे जर आम्ही स्वतः मोहिमे जे मोहिमेसाठी जेव्हा ह्या गा गडावर येतो त्यावेळी जेव्हा आम्हाला वास्तव्य करायचं असतं त्यावेळी मला दरवेळी राहण्याची सोय ही मंदिरामध्ये केली जाते. मुलींसाठी वेगळं त्यांना आम्हाला रूम दिली जाते राहण्यासाठी, जेवणासाठी चांगली सोय केली जाते. अक्षरशः इतके चांगले ग्रामस्थ या गावाच्या पायथ्याशी तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही कधी आलात तर ह्या गडावरचा ट्रेक ट्रेक एकदा नक्की करा. गडाचा घेरा तसा बघायला गेलं तर अर्धा ते एक तास लागतो गडाचा घेरा पार करण्यासाठी, पण गडावर वास्तू आणि अवशेष खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतील. पण त्यांचा अभ्यास करून आलात तर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे अभ्यासले जातील, नाहीतर मग खूप असे छोटे छोटे वास्तू आहेत, अवशेष आहेत जे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत. जसे ते पाण्याच्या टाकीवर असलेलं हत्तीचं शिल्प, छोटे छोटे वास्तू आहेत जे तुम्हाला पाहायला मिळतील, शरभ शिल्प आहेत, खूप असे वास्तू आहेत जे तुम्ही अभ्यास करून आलात तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
आत्तापर्यंत आपण गडावरचे सर्व अवशेष पाहून घेतले, परंतु व्हिडिओ खूप मोठी असल्यामुळे आपण हा गडाचा जो काही इतिहास आहे तो थोडक्यात जो काही इतिहास आहे तो आपण एक दुसऱ्या पार्टमध्ये आपण अपलोड करणार आहोत. सो ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फक्त गडावरचे अवशेष दाखवूया आणि दुसरी व्हिडिओसाठी तुम्ही वाट पहा. लवकरात लवकर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर आपण अपलोड करणार आहोत आणि त्याच्यामध्ये या गडावर गडाचा इतिहास जो शिवकालीन असू दे, ब्रिटिशकालीन असू दे, कोणाच्या आधिपत्याखाली आला आला तो सर्व पूर्ण इतिहास आहे. आपण त्याच्यासाठी एक वेगळी व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर ती आपण सर्व ती दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि ह्या व्हिडिओ कशा वाटल्या त्या एकदा नक्की कळवा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक नाही केलं ते चालेल, कारण इतकं काही महत्त्वाचं नाही, परंतु आपल्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील इतक्या महत्त्वाच्या गडाचा इतिहास, या सर्व गडकोटांचा इतिहास सर्व प्रत्येकाच्या घराघरात जाणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाईक नाही केलं तरी चालेल या व्हिडिओला, पण जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर ते सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि ह्यानंतर आपण एक दोन महिन्यात, शक्यतो एक महिन्यातच, एक दोन महिन्यात आपण रायगड सिरीज तुमच्यासाठी आणणार आहोत. रायगडमधील प्रत्येक घटना तुमच्यासाठी आणणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.